Karkamb परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर, खुशखबर. SP स्कूलच्या 17 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत Vedanta International Pre Primary CBSE School. पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता 3 वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, 4 वर्षे पूर्ण LKG साठी, 5 वर्षे पूर्ण UKG साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
करकंबसह परिसरामध्ये वादळी वाऱ्याचा फटका, घरावरील पत्रे उडाले, शेतीपिकांचे मोठे नुकसान, अनेक ठिकाणी विजेचे पोल पडले, रस्त्यावरती झाडेही आडवी पडली. बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या सोसाट्याच्या वादळी वाऱ्याने करकंबसह परिसरामध्ये अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली, विजेचे खांब मोडले, अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेले, अनेक ठिकाणी शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले, केळीच्या बागा भुईसपाट झाल्या, शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसला आहे. मागील काही दिवसांपूर्वीच हलका पाऊस झाला होता. त्यानंतर उष्णतेमध्ये वाढ होऊन बुधवारी अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. या दरम्यान आलेल्या सुसाट वाऱ्याचा वेग भयान होता. यामुळे अनेक ठिकाणी पत्रे शेड उचकटून गेले आहेत, तर अनेकांच्या घरावरील छतावरील पत्रे उडून गेले आहेत. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. केळीच्या बागा तर भुईसपाट झाल्या आहेत. अनेक ठिकाणी विजेचे खांब पडून तारा देखील तुटल्या आहेत. पंढरपूर टेंभुर्णी रस्त्यावरती झाडे उन्मळून पडल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. काही वेळानंतर स्थानिकांच्या मदतीने झाडे बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली होती. शहर व वाड्यावस्त्यावरती अनेक ठिकाणी विजेचे खांब मोडल्याने वीज प्रवाह खंडित झाल्याचे पाहायला मिळाले. केळीच्या बागा जमिनीस्त झाल्याने शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसला आहे. मागील वर्षी पाऊस झाला नसल्याने या परिसरातील पाणी पातळी खालावल्यामुळे केळीच्या बागा जतन करण्याचे शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान होते. अशा परिस्थितीमध्येच अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या शिताफीने केळीच्या बागांचे पोषण केले होते. अशात अनेक काही शेतकऱ्यांच्या केळीची काढणी चालू आहे, तर काही केळी बागा काढण्यास 1 ते 3 महिन्याचा कालावधी अवकाश आहे. अशा अनेक शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा जमिनीदोस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. पडलेल्या केळीच्या बागांचे त्वरित पंचनामे करून शासकीय मदत देण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. वादळी वाऱ्याने Karkamb परिसरात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे किंवा घरांची पडझड झाली आहे किंवा इतर काही नुकसान झाले असल्यास ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधण्याचे ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. आज काही भागांमध्ये तलाठी, कृषी कार्यालय तसेच ग्रामविकास अधिकारी यांच्या वतीने नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनाम्याची सुरुवात झाली आहे.